आज आपण सिंदखेडराजा शहरामध्ये उत्कर्ष कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आहोत आणि आज आपल्यासोबत आहे या कॉलेजचे प्राचार्य. उत्कर्ष फाउंडेशनद्वारा संचालित या महाविद्यालयाची स्थापना 2020मध्ये झाली असून तेव्हापासून हे कॉलेज महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाबद्दल कटिबद्ध आहे. आज भारतातील महान राजा, ज्यांनी शिक्षण सक्तीचे केले, गरिबांना शिकण्यासाठी भारतात पहिल्यांदा वसतिगृह निर्माण केले, जातीभेद नष्ट केला, राज्यकारभारात वंचित शोषित घटकांना न्याय मिळाला पाहिजे असा आग्रह धरून त्यांनी शिवाजी महाराजांच्या रयतेच्या कल्याणाचा वारसा पुढे चालवला. अशा महान क्रांतिकारक शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिवस म्हणून उत्कर्ष कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयात हा दिवस आनंदाने साजरा केला. त्यावेळी या कॉलेजचे सचिव प्राध्यापक गवई सर व प्राचार्य डॉक्टर आंबोरे सर यांच्याकडून या महाविद्यालयात व कॉलेजमध्ये कोणते कोणते अभ्यासक्रम आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
उत्कर्ष फाउंडेशन संचलित उत्कर्ष कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालय, सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी कॉलेजविषयी काही भूमिका या ठिकाणी मांडणार आहे. या महाविद्यालयाची स्थापना शैक्षणिक वर्ष 2020 साली झालेली आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातलं एक अग्रेसर महाविद्यालय म्हणून याची आता ख्याती जवळपास पसरलेली आहे. सध्याच्या काळामध्ये आमच्याकडे रेग्युलर BA, BSc, BCom हे कोर्सेस आहेत आणि त्याच्यामध्ये मुलांचा अतिशय चांगला सहभाग आम्हाला या ठिकाणी जाणवतो. यावर्षी व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणून आम्ही BBA, BCA, BJ आणि BLit हे कोर्सेस आणतो. त्याचबरोबर यावर्षीच्या अभ्यासक्रमामध्ये आम्ही प्रोफेशनल कोर्सेस म्हणून MCA नाही ना आपला? नाही. प्रोफेशनल कोर्सेस म्हणून सुद्धा आम्ही एक चांगल्या प्रकारची आघाडी घेत आहोत. त्याचबरोबर या वर्षीच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात अनेक प्रकारचे PG courses आम्ही आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. याच्यामध्ये स्पेशली PG कोर्सेसमध्ये MA, याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री यासारखे विषय आम्ही PGसाठी आणतो. त्याचबरोबर MSc Physics, MSc Maths, MSc Computer Science आणि MSc Chemistry हे विषयसुद्धा यावर्षी आम्ही या महाविद्यालयात आणणार आहोत. त्यासोबत MCom हा विषय PG course म्हणून या ठिकाणी येत आहे आणि त्याचबरोबर MLitt सारखा एक नवीन कोर्स या ठिकाणी येत आहे. मला सांगायची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये उत्कर्ष महाविद्यालयाने पहिल्यांदा अशा प्रकारचे PG courses या जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्यासाठी मुलांचा रिस्पॉन्स आम्ही चांगला अपेक्षित करतो. खरं म्हणजे हे गाव जे आहे हे मराठवाडा आणि विदर्भ यांच्या बाउंड्रीवरचं गाव आहे आणि त्यामुळे दोन्ही प्रांतातले विद्यार्थी आमच्याकडं चांगल्या अपेक्षेनं बघतात आणि त्यांची अपेक्षा पूर्ण व्हाव्यात यासाठी आम्ही यातून प्रयत्न करतो. महाविद्यालयाचं वैशिष्ट्य सांगताना मी एक सांगेन की आमच्या महाविद्यालयामध्ये अतिशय चांगला क्वालिफाईड स्टाफ आमच्याकडे आहे. अनेक विषयामध्ये नेट, सेट आणि PhD धारक अध्यापक आमच्याकडे आहेत. त्यांना शैक्षणिक अनुभव चांगल्या प्रकारचा आहे, संशोधनाचा अनुभव चांगला आहे आणि मला खात्री आहे की ते आपल्या मुलांपर्यंत हा सगळा अनुभव आणि शैक्षणिक त्यांचं जे ज्ञान आहे ते मुलांपर्यंत पोहोचवतील. सध्याचा काळ हा खरं म्हणजे कौशल्य प्राप्त करण्याचा काळ आहे. कोणत्याही विषयामध्ये फक्त डिग्री असण्यापेक्षा कौशल्य प्राप्त करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे इंग्रजी भाषेमध्ये कौशल्य कसं आणता येईल याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर आता नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये प्रत्येक भाषेला एक चांगल्या प्रकारचं महत्त्व, कोणतीही भाषा सुपेरियर नाही, कोणतीही भाषा इन्फिरियर नाही, प्रत्येक भाषा ही महत्त्वाची आहे. त्यामुळे मातृभाषेपासूनच अतिशय चांगल्या प्रकारचा कोर्स कशा प्रकारे पुढे जाता येईल याचा एक प्रयत्न आम्ही करतो. त्याचबरोबर इंग्लिशच्या कोर्समध्ये आम्ही आता जे नव्याने नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये येत आहे याच्यामध्ये इंग्रजी हा मेन कोर्स हा विषय आहे, त्यासोबत ॲडिशनल इंग्लिश नावाचा एक कोर्स आहे आणि ॲडिशनल इंग्लिश म्हणतात त्याच्यामध्ये ॲडिशनल मराठी आहे, ॲडिशनल संस्कृत आहे, ॲडिशनल उर्दू आहे आणि ज्या ज्या मुलाची जी मातृभाषा असेल त्या प्रत्येक मातृभाषेला स्कोप त्या ठिकाणी. म्हणून कोणतीही भाषा घेताना त्या भाषेतले कौशल्य हे त्या मुलाला येणं किंवा विद्यार्थ्याला येणं अपेक्षित आहे. आणि आता नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये कौशल्य प्राप्ती हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे कौशल्य प्राप्ती करण्यासाठी तो मुलगा फक्त कॉलेजच्या शिक्षणावर अवलंबून राहणार नाही, तर त्या मुलाला त्या विषयातल्या गुणांसोबतच आणखी नवीन ॲडिशनल गुण जर काही घ्यायचे असतील तर तो बाकीच्या महाविद्यालयात सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधले जे काही महत्त्वाचे प्रोजेक्ट आहेत, महत्त्वाचे समजा फॉर एक्झाम्पल ॲग्रिकल्चरचा कोर्स आहे, ॲग्रिकल्चरच्या कोर्समधले महत्त्वाची माहिती तो त्या ठिकाणी जाऊन घेऊ शकतो. ती माहिती घेऊन त्याची ग्रेड आपण नव्याने ॲड करणार आहोत. म्हणजे फक्त परंपरागत परीक्षा पद्धती जी होती आधीच्या काळामध्ये तशी यावर्षी न राहता नव्याने ही परीक्षा पद्धती येत आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आमचा प्राध्यापक वर्ग आणि महाविद्यालय आम्ही सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की या अनेक प्रकारच्या कोर्सेसला बुलढाणा जिल्ह्यातलेच नाही तर बाकीचे जिल्ह्यामधले सुद्धा विद्यार्थी सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. यासोबत आम्ही जे काही नवीन कोर्सेस त्याची सुरुवात करतो, परंतु आमच्याकडं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक याची सुद्धा एक शाखा आहे. त्या शाखेमध्ये आम्ही BA आणि BCom हे दोन कोर्सेस चालवतो. त्याची कॉन्टॅक्ट सेशन आमच्याकडे होतात, त्याची परीक्षा आमच्याकडे होते आणि त्याचा निकालसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा आमचा आहे. त्यामुळं उत्कर्ष महाविद्यालय हे या जिल्ह्यासाठी एक भूषणावह ठरावं आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये एक नावलौकिक प्राप्त करणारं महाविद्यालय असावं असा एक आमचा सामूहिक प्रयत्न आहे. आणि त्यासाठी उत्कर्ष टीम ही काम करते. आमच्या उत्कर्ष फाउंडेशनचे सन्मान्य अध्यक्ष खरात साहेब आणि सचिव गवई साहेब हे प्रकर्षाने या महाविद्यालयाकडे लक्ष देऊन आहेत आणि आमचा सगळा स्टाफ त्यासाठी प्रयत्न करतो आणि आमच्या या प्रयत्नांना नक्की यश येईल अशा प्रकारची.